नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाचा एक GR प्रसिद्ध इथं झालेला आहे. या GRमध्ये काही पदांच्या भरतीसाठी मान्यता इथं देण्यात आलेली आहे. तर ते कुठले पदं आहेत, कुठलं डिपार्टमेंट आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र गोसेवा आयोग आस्थापनेवरील पदांना मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शासन निर्णय क्रमांक मंत्रालय 6 मार्च 2024 रोजी हा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. तर राज्यात महाराष्ट्र गोसेवा आयोग अधिनियम 2023 लागू करण्यात आला आहे. सदर अधिनियमातील कलम 3 अन्वये 7/7/2023च्या अधिसूचनेन्वये गोसेवा आयोग गठीत करण्यात आला आहे. प्रस्तुत कायद्याच्या कलम 10नुसार गोसेवा आयोगाला त्याची कार्य पार पाडण्यासाठी आवश्यक ते अधिकारी व कर्मचारी शासनाने पुरविण्याची तरतूद आहे. त्यानुसार आवश्यक ती पदे निर्मिती करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यात शासन निर्णय घेण्यात आलेला आहे तो आहे, गोसेवा आयोगाचे कामकाज चालविण्यासाठी खालील विवरणपत्रात दिलेल्या 8 नियमित व 8 बाह्य स्रोताद्वारे घ्यावयाच्या मनुष्यबळ सेवा असे एकूण 16 पदे निर्माण करण्यास दिनांक 5/2/2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत प्राप्त झालेली मान्यता, तसेच शासन कार्यनियमावलीमधील नियम 29 अन्वये माननीय मुख्यमंत्री यांची प्राप्त झालेल्या मान्यता विचारात घेऊन खालीलप्रमाणे 8 नियमित पदे व 8 बाह्य स्रोताद्वारे घ्यावयाचे मनुष्यबळ सेवा असे एकूण 16 पदांची निर्मितीस शासन मान्यता इथं प्राप्त झालेली आहे. तर यात सह आयुक्त पशुसंवर्धन एक पद S25ची पे स्केल असेल. पशुधन विकास अधिकारी गट अ 2 पदे असतील, S20ची पे स्केल असेल. स्वीय सहाय्यक 1 असेल, S16. लेखाधिकारी 1 पद S16. प्रशासन अधिकारी गट ब 1 पद S15. वरिष्ठ सहाय्यक 1 पद S13. कनिष्ठ लिपिक 1 पद S6ची हे असेल. टोटल 8 पदे हे असतील. आणि बाह्य स्रोताद्वारे भरायची पदे कनिष्ठ लिपिक 1, डेटा एंट्री ऑपरेटर 2, स्वच्छक 1, परिचर 2 आणि सुरक्षा रक्षक 2 असे 8 पदं हे बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहेत.
तर याबद्दलचा हा शासन निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. सदर पदे भरण्यासाठी आयुक्त पशुसंवर्धन यांनी कार्यवाही करावी. सदर पदाचा वेतनाकरिता येणारा खर्च खालील लेखा शीर्षकामधील उपलब्ध अनुदानातून भागवण्यात यावा. तर त्या अनुदानाचे शीर्षकसुद्धा इथे देण्यात आलेले आहे. सदरचा शासन निर्णय नियोजन विभागाचा अनौपचारिक संदर्भ तसेच वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ अन्वये दिलेल्या संमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्राच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर या क्रमांकाने उपलब्ध आहे. तर लवकरच या पदांची ॲडसुद्धा इथं प्रसिद्ध होईल आणि ज्या विद्यार्थ्यांचं पशुसंवर्धनामध्ये डिग्री असेल तर त्या विद्यार्थ्यांना हा सुवर्ण संधी इथे घेता येणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.